ते नाव काय आपलं दादा?
नमस्ते. माझं नाव शिवतेज भिशे.
मित्रांनो, शिवतेज भाई आहे आणि ह्यांचा वादळ आज ह्याच्याबरोबर पळाला, रायबाबरोबर पळाला, 6वा क्रमांक पटकवलेला आहे.
रायबाबर. सहावा.
आणि मित्रांनो, ह्या आदतची खूप चर्चा झाली. कुठल्या भागातला दादा?
हा माळशिरस भागातला आहे.
बरं, मालकांचं नाव काय?
मालकाचं नाव तन्वी विजय काळे.
बरं बरं, तुमच्याकडे नियोजन असतं.
आपल्या नियोजनात पळतो. हा.
कुठल्या खांदी हा?
हा दोन एखादी कडनं पळतो.
दोन्ही खांदी. मित्रांनो, माळशिरस भागातली आदत जवळपास एकदमच सगळीच टॉपला पळतात, त्यातलाच ह्यो आहे मित्रांनो.
हो.
तर दादा, कसं काय पायरा करण्यात आला होता रायबाचा? नाही.
पायरा परवा दिवशी रात्रीचा मला एक 5 वाजता फोन आला, आपला प्रसिद्ध महाराष्ट्रात सुट्टी मेकर वैभव यादव यांचा फोन आला की यायला असा असा बैल आहे, वासरू घेऊन याय जमल का?
हां हां बर
त्यांच्या एका शब्दावर इथं वासरू घेऊन आलो आणि त्यांनी आपल्याला आज गुलाला ठेवलं.
बर बर. रायबा पण बऱ्याच दिवसापासून गुलालात नव्हता.
रायबा पण बरेच दिवसापासून गुलालात नव्हता आणि ह्या मालकाला पण वासरू घेतल्यापासून गुलाल नव्हता.
हां, बरं, किती दिवस झाले खरेदी केलेले?
एक महिना झालं खरेदी करून.
बरं, आणि ह्यांच्या दावणीला कुठले कुठले बैल होऊन गेले?
ह्यांच्या दावणीला शेवाळ्याबांचा सर्किट होता, सर्किट ह्यांच्या दावणीला होऊन गेला.
हां हां,
सुंदर आता तात्या कचरेपाशी पळतोय का, तो पण ह्यांच्यापाशी होता आदत.
बर बर, आदतमध्ये कुठली खरेदी आहे दादा?
हा.
ही बिरुमामा गुले, विकास वाघमोडे, रावसाहेब वाघमोडे यांच्यापासून आपण खरेदी केला.
हां, कितीची खरेदी आहे?
5,01,000ची.
बरं, सार्थकी लागली का आज? पहिलाच गुलाल आहे ना?
चांगली सार्थकी लागली.
बरं, पहिलाच गुलाल आहे ना आजचा?
हा, पहिला गुलाल आहे.
मित्रांनो, पहिलाच गुलाल आहे. गुलाल होणं फार महत्त्वाचं आहे का हो दादा आत्ता ह्या पिरियडला?
हो हो, गुलाला शिवाय महत्व नाही कशाला.
बरं बरं बरं, अजून बाकी काय सांगाल?
असा विषय.
अजून कुठले कुठले आहेत अजून घरी दावणीला कुठले?
घरी परधान म्हणून एक आहे, सर्जा म्हणून वासरू आहे चांगलं आदतला.
बर बर
परधान म्हणून आहे, ती चौसा बैल आहे, दोन्ही खांदी बाहेरनं पळतो तो पण.
बर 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 बर. आजचा आनंद कसा आहे? 680 गाड्यांमध्ये 6 नंबर केला तुम्ही.
आजचा आनंद एवढ्या दिवसातनं 3 फेऱ्यातला 2 वर्षातनं पहिला गुलाल आहे हे.
2 वर्षातनं पहिला गुलाल आहे.
हा, 3 फेऱ्यातला.
मग किती प्रतीक्षा करायला लागले?
लय प्रतीक्षा. सुंदरवर वाटलं होतं काय तर होईल, पण सुंदरनं गटच काढलं, 12-13 गट काढलं आपल्याकडे.
बर, नुसतं गटावर समाधान मानायचं.
मग काय, हा गटावर समाधान काढलं केलं एवढ्या दिवस.
बरं, गटावर समाधान व्हायचं त्यावेळेस दादा काय वाटायचं काय?
काय आज ना उद्या, आज ना उद्या होईल, काय ना काय होईल.
मग कशामुळे गुलाल हुकत होता?
गुलाल चकवा देत होता सारखं इकडे तिकडे असं.
पण का का काय कारण होतं?
नियोजन थोडं कमी जास्त पाहिजे ना.
नियोजन थोडंसं कमी जास्त व्हायचं. आता काय प्रॉब्लेम येणार नाही.
आता ह्याचा तर काय प्रॉब्लेम येणार नाही का, तर कड आहे दोन्ही साईड.
बरं बरं, तुम्ही नंबर सांगू इच्छिता का शकता का पायऱ्यासाठी?
हो, सांगतो की.
तुमचा नंबर सांगा.
हा, 93 59 87 65 05.
मित्रांनो, सर्वसामान्य बैलगाडी मालक आहेत, त्यांचा आज नंदी गुलालात राहिला, अतिशय सुंदर पळतो. गटामध्ये कुठल्या पळाला तुम्ही? किती नंबरच्या?
गटामध्ये आम्ही 48.
48. तास कुठलं?
4.
4. त्यानंतर सेमी 7 नंबर म्हणजे कडेनेच पळाला जवळपास.
पहिले सेमीत 7 नंबर तासा. हा, फायनलला 2 नंबर तास.
आणि फायनलला 2 नंबर तासावर ही नंदी पळाला. बघा मित्रांनो, अतिशय सुंदर जोडी पळाली. दादा, तुमचं अभिनंदन, कायम असंच गुलालात राहा.
धन्यवाद.